अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree swami samarth. स्वामी भक्तांनो, तुम्ही जर हे उपाय केले तर 100% तुमच्या घरात सुख नांदेल, तुमच्या घरात लक्ष्मी वास करेल. चला तर मग पाहूयात उपाय व तोडगे. नंबर 1, घरामध्ये रोज देवाला तुपाचा दिवा करावा, याने लक्ष्मी स्थिर राहते. नंबर 2, दाराशी गाय आल्यास तिला चपाती, साखर किंवा गूळ न देता हकलू नये, कारण गाय आपले दोष आणि संकट घेण्यासाठी येते. नंबर 3, सोमवारी आणि एकादशी दिवशी नारळ फोडू नये, कारण ब्रह्मांडाचे तसेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. त्या दिवशी नारळ फोडल्यास देवांना मार लागल्याचे दोष आपणास लागतात. नंबर 4, आपल्या घरातील देवारा बिना कलश स्थापन ठेवू नये. देवाराजवळ डाव्या हाताला कलश स्थापन जरूर करावा. नंबर 5, प्रत्येक शनिवारी व अमावस्या पौर्णिमेला गोमूत्रमध्ये हळद टाकून त्याचा पट्टा उंबरठ्यावर ओढावा. यामुळे करणी अदृश्य शक्ती घरात असल्यास घर सोडतात व बाहेरून कोणतीही नकारात्मक शक्ती घरात येऊ शकत नाही. नंबर 6, रोज रात्री जेवताना कागदावर जेवणाचा घास काढावा व हात धुण्याच्या वेळेस तो उचलून बाहेर टाकावा व नंतर हात धुवावे. असे केल्याने आपले वास्तुपुरुष व आपले वास्तुदैवत प्रसन्न राहून घरात काहीही कमी पडत नाही. नंबर 7, भर सायंकाळी या 3 वस्तू कोणाला देऊ नये. मीठ, पैसे आणि झाडू या वस्तू लक्ष्मीकारक आहेत आणि आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहत असतो, म्हणून तिला घरातून जाऊ देऊ नका. नंबर 8, तसेच दूध, दही, ताक या वस्तू गायीपासून मिळतात, म्हणून याही लक्ष्मी स्वरूप आहेत, म्हणून या वस्तू कोणाला देऊ नये. नंबर 9, आपल्या घरातील शिळे अन्न कुत्रे किंवा मुके जनावर यांना नक्की द्यावे. पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य पदरी पडते. नंबर 10, घरातील झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्याचा मान ठेवावा. नंबर 11, अमावस्या पौर्णिमा या दिवशी रात्री दही भात सुक्या कागदावर घेऊन त्यात हळद कुंकू टाकावी व तो कागद मोरीच्या खिडकीवर रात्रभर ठेवावा व सायंकाळी जे उरेल ते कचऱ्यात टाकावे. परिणामी आपल्या घरातील अदृश्य शक्ती याने तृप्त होऊन सुख समृद्धी लाभते व आनंदी वातावरण निर्माण होते. तर स्वामी भक्तांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. धन्यवाद.